नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील मिरजमध्ये ईद-ए-मिलाद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या, या निमित्ताने मिरज शहरामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली. खासदार विशाल पाटील, माजी आमदार राजीव आवळे, उद्योजक सी आर सांगलीकर, भाजपचे मोहन वनखंडे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक संजय मेंढे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तानाजी सातपुते, भाजपा अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव फारुख जमादार, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, हारुण खतीब, सचिन जाधव, तात्या परदेशी, ॲडव्होकेट बिल्किस शेख बुजरुक, शाकिरा जमादार यांच्यासह विविध पक्षांच्या मान्यवरांनी उपस्थिती लावली. यावेळी शहरातील हजारो बांधव, मुस्लिम बांधव आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बैलगाडी, उंट, घोडे यासह शहरातील प्रमुख मार्गावरून ही मिरवणूक काढण्यात आली. शांततेत आणि मोठ्या उत्साहात ईद-ए-मिलाद सण साजरा करण्यात आला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी अनंत चतुर्थीनंतर ईद-ए-मिलाद साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार आज सांगली आणि मिरज शहरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. यावेळी चोख असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
हा एक सत्पणा हा कायम राहावा आणि त्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असतो. आणि म्हणून या आजच्या सणात मी वैयक्तिक सहभागी झालेलो आहे. आमच्या काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज पाटील असतील, जयश्री वहिनी असतील, तेही आज सांगलीत सामील झालेले आहेत. पुन्हा एकदा मी सर्व सर्व लोकांना ह्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
च्या वतीनं आज महिला आघाडीच्या वतीनं व मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आज ईद ए मिलाद या निमित्तानं इथं बिस्किट आणि पाणी वाटपचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं ठेवण्यात आला आहे. तरी सर्व मुस्लिम बांधवांना शिवसेनेच्या वतीनं ईद ए मिलादच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना शुभेच्छा परत एकदा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून ईद ए मिलादच्या सर्व हिंदू मुस्लिम सर्व भाविकांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यासाठी, तसेच पाणी, बिस्किट व छोट्या मुलांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो.